नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यातील अतिशय खास दिवसाबद्दल, तो म्हणजे पिठोरी अमावस्या आणि या दिवशी केली जाणारी 64 योगिनीची पूजा. या पूजेला विशेष महत्त्व आहे, कारण ही पूजा आई आपल्या लेकरासाठी, त्यांच्या आयुष्याच्या रक्षणासाठी आणि सुखसमृद्धीसाठी करते. श्रावण महिना हा देवपूजेसाठी, व्रत उपवासासाठी आणि मातृशक्तीच्या आराधनेसाठी सर्वात पवित्र मानला जातो. या महिन्याच्या शेवटी येणारी अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या. त्याच दिवशी पोळा साजरा केला जातो. पोळा म्हणजे बैलाचा सण. हा दिवस विशेषतः महिलांसाठी आणि मातांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आई आपल्या लेकरांच्या रक्षणासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी 64 योगिनीची पूजा करते. आता 64 योगिनी म्हणजे नेमक्या कोण? तर देवीच्या विविध रूपाचा हा समूह आहे. एकूण 64 मातृशक्ती म्हणजेच 64 योगिनी. ह्या सगळ्या योगिनी जगाच्या रक्षणासाठी, संतुलनासाठी आणि विशेषतः मुलांच्या आयुष्याच्या रक्षणासाठी पूजल्या जातात. पुराण कथांमध्ये सांगितले आहे की या योगिनीच्या कृपेने लेकराला वाईट शक्तीपासून, दुष्ट दृष्टीपासून, ग्रहदोष आणि अकाली संकटापासून रक्षण मिळते. म्हणूनच पिठोरी अमावस्येला आई त्यांची पूजा करून आपल्या मुलाचे आयुष्य वाढवते, त्याला आरोग्य आणि बुद्धी मिळावी अशी प्रार्थना करते. पूजेची पद्धतही फार सुंदर आहे. सकाळी आई लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र नेसते. अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी पिठाने किंवा तांदळाने 64 ठिपके काढते. हे ठिपके म्हणजे 64 योगिनीचे प्रतीक असतात. प्रत्येक ठिपक्यावर हळद, कुंकू, फूल ठेवून योगिनीचे आवाहन केले जातं. नंतर त्यांना दूध, तूप, नैवेद्य, फळ अर्पण केलं जातात. यावेळी आई आपल्या मुलाचे नाव घेऊन मनोभावे प्रार्थना करते. हे मातृशक्तींनो, माझ्या लेकराला दीर्घायुष्य द्या, आरोग्य द्या, संकट दूर करा, सद्बुद्धी द्या. प्रार्थना पूर्ण झाल्यावर आई मुलाला ओवाळते, त्यांच्या कपाळावर टिळक लावते आणि त्यांना आशीर्वाद देते. श्रद्धेनुसार ही पूजा केल्याने मुलाच्या आयुष्यात फार मोठा बदल घडतात. त्यांचे आयुष्य वाढते, तो आजारापासून दूर राहतो, त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी टिकते. ग्रहदोष, वाईट नजर किंवा अकाली मृत्यूचा योग असेल तर तो नष्ट होतो. आईच्या मायेने केलेली ही प्रार्थना 64 योगिनी स्वीकारतात आणि मुलाभोवती एक संरक्षण कवच उभं करतात असं मानलं जातं. म्हणतात ना, आई ही देवापेक्षाही मोठी असते. तिच्या मनातून निघालेला आशीर्वाद थेट देवापर्यंत पोहोचतो. पिठोरी अमावस्येला आई जेव्हा आपल्या लेकराच्या नावाने 64 योगिनीची पूजा करते, तेव्हा ती केवळ एक परंपरा पार पाडत नाही, तर मातृप्रेमाचं जिवंत रूप दाखवते.
तिच्या मनातील करुणा, माया आणि श्रद्धेमुळे लेकराच्या आयुष्यात सुख, आरोग्य आणि समृद्धी येते. म्हणूनच जर कोण्या आईला आपल्या लेकराच्या भविष्यासाठी चिंता असेल, त्यांचं आरोग्य कमजोर असेल किंवा तो सतत अडचणीत सापडत असेल, तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी 64 योगिनीची पूजा करणं अत्यंत फलदायी ठरतं. ही पूजा मुलाला आयुष्यभराचं संरक्षण देते असं आपल्याकडे पिढ्यानपिढ्या सांगितलं जातात. श्रद्धेनुसार या पूजेमुळे मुलाच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते आणि आरोग्य टिकून राहतं. त्याला जीवनभर रक्षण मिळतं. खरं पाहता आईने केलेली ही पूजा केवळ परंपरा नाही, तर मातृप्रेमाचं जिवंत रूप आहे. मित्रांनो, पिठोरी अमावस्या ही केवळ एका तिथीची पूजा नाही, तर ती मातृप्रेमाचा उत्सव आहे. म्हणूनच या दिवशी आईने आपल्या लेकरासाठी केलेली 64 योगिनीची पूजा मुलाच्या आयुष्यात अमृतासारखी ठरते. तुम्हालाही आपल्या मुलाच्या भविष्यासाठी, त्याच्या सुखसमृद्धीसाठी ही पूजा जरूर करावी. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.